आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचार रॅलीचा धडाका. आझादनगर भागातून काढण्यात आली प्रचार रॅली. इंडिया व महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीने कंबर कसली आहे. दिनांक पाच मे रोजी सायंकाळी चार वाजता धुळे शहरातील मच्छी बाजारपासून प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. मच्छी बाजार, मोगलीगंज, आझादनगर, तिरंगा चौक, आयतनगर, गरीब नवाज कॉलनी तसेच वडजाई रोड या मार्गाने प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा जागोजागी महिलांनी सत्कार केला. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसतर्फे माजी मंत्री डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रचाराचा सपाटा लावला आहे. सदर प्रचार रॅलीमध्ये महाविकास आघाडीतील सर्व पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
कुठं थांबा, मला येऊ द्या. थांबा ना एक मिनिट, एवढं करू द्या.
और बीस तारीख को होने वाले लोकसभा चुनाव में इनका चुनावी चिन्ह पंजे के निशान के सामने का बटन दबाकर इन्हें भारी अक्सरियत से कामयाब बनाए। हम अली जनाब।
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.